नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण संकल्पपूर्तीसाठी केले जाणारे श्री गुरूचरित्र पारायण कसे करावे, या पारायणाची पद्धत काय आहे, तसेच नियम कोणते आहेत, गुरूचरित्र पारायण करताना प्रत्येक दिवशी कोणते अध्याय वाचावेत, कोणत्या दिवशी याची सुरुवात करावी, अशी संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत.
श्री गुरुचरित्र इसवी सनाच्या 14व्या शतकात श्री नरसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्यपरंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिला. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची पद्धती आहे, त्याप्रमाणेच वाचन आणि पारायण व्हावे. ह्या ग्रंथाला पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे. याचे नियम या ग्रंथातच दिलेले आहेत. हा ग्रंथ 7 दिवसांच्या सप्ताहातच किंवा 3 दिवसातच पूर्ण करावा असा नियम आहे. श्री गुरुचरित्र 7 दिवसात वाचायचे असल्यास दर दिवशी वाचण्यासाठी असलेला 53 अध्याय पोथीतील क्रम असा आहे. गुरुचरित्र पारायण करताना प्रत्येक दिवशी कोणते अध्याय वाचावे? सप्ताह पद्धती असेल तर पहिला दिवस 1 ते 9 अध्याय, दुसरा दिवस 10 ते 21 अध्याय, तिसरा दिवस 22 ते 29 अध्याय, चौथा दिवस 30 ते 35 अध्याय, पाचवा दिवस 36 ते 38 अध्याय, सहावा दिवस 39 ते 43 अध्याय, सातवा दिवस 44 ते 53 अध्याय. श्री गुरुचरित्र 3 दिवसात वाचायचे असेल तर पहिल्या दिवशी 24 पूर्ण, दुसऱ्या दिवशी 37 पूर्ण व तिसऱ्या दिवशी 53 पूर्ण असा क्रम ठेवावा. एका दिवसात समग्र श्री गुरुचरित्र वाचणारेही साधक आहेत. पोथी वाचताना गुरुवारी मृतसंजीवनीचे अध्याय वाचू नये. काही जागी 3 दिवसांचे पारायण करण्याचा क्रम देखील सांगितला गेला आहे. पहिला दिवस 1 ते 18 अध्याय, दुसरा दिवस अध्याय 19 ते 36, तिसरा दिवस अध्याय 37 ते 53.
आता आपण पाहूया गुरुचरित्र पारायणाची सुरुवात कोणत्या दिवशी करावी. पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी करू शकता, पण शनिवार, गुरुवार किंवा पुष्य नक्षत्र असल्यास शुभ मानले जाते. सर्वसाधारणपणे श्री गुरुचरित्र वाचनाचा प्रारंभ शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करावी, कारण शुक्रवार हा श्रीपाद श्रीवल्लभ यांचा निजानंदगमनाचा दिवस असतो. अन्यथा भक्तिभावाने कोणत्याही दिवशी केव्हाही वाचले तरी हरकत नसते. मुहूर्त वार बघण्याची गरज नसते. मात्र पोथी वाचताना सोवळे जरूर पाळावेत. अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. अंतर्बाह्य शुचिर्भूतता राखून ह्या ग्रंथाचे वाचन करावे.
वैविध्यपूर्ण अशा संकल्पपूर्ततेसाठी गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते, असा अनेक वाचकांचा व साधकांचा अनुभव आहे. ह्या दृष्टीने अनुष्ठानाच्या काळात पाळावयाचे सामान्य संकेत व नियम पुढीलप्रमाणे आहेत. गुरूचरित्र पारायण करत असणाऱ्यांसाठी योग्य पद्धत आणि नियम जाणून घेऊया. सप्ताह करण्यासाठी एकांत स्थळ निवडावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव ह्यात बदल होऊ देऊ नये. वाचनासाठी नेहमी दत्तमूर्तीसमोर पूर्वाभिमुख वा उत्तराभिमुखच बसावे. दत्तमूर्ती नसल्यास पाटावर संपूर्ण अक्षदा ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व तिथे महाराजांचे आवाहन करावे. सोबत आपल्या उजव्या बाजूला एक रिक्त आसनही अंथरून ठेवावे. सप्ताह वाचनापूर्वी विधियुक्त संकल्प करावा. सप्ताह कालात ब्रह्मचर्याचे पालन व्हावे. वाचन शुचिर्भूतपणाने व सोवळ्यानेच करावे. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनाकाळात मध्येच आसनावर उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. सप्ताहात केवळ हविष्यान्न घ्यावे. हविष्यान्न म्हणजे दूध भात. मीठ, तिखट, आंबट, दही, ताक आदी वर्ज्य करावे. साखर घ्यावी, गूळ घेऊ नये. गव्हाची पोळी म्हणजे चपाती, तूप साखर घेता येते. सप्ताहाचे सातही दिवस नित्य प्रातःकाळी काकड आरती, संध्याकाळी प्रदोषारती व रात्री शेजारती करावी. दुपारच्या महापूजेत पोथीची पूजा करताना शक्य असेल तर महानैवेद्यात घेवड्याची भाजी असावी. रात्री देवाच्या सान्निध्यातच चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात, असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य, आरत्या करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. विशिष्ट संकल्पांच्या पूर्तीसाठी श्री गुरूचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते. आता आपण पाहूया श्री गुरूचरित्र पारायणाची मांडणी कशा प्रकारे करावी. सर्वप्रथम आपले देवघर स्वच्छ करा. पूजा साहित्य जसे स्वच्छ कापड, चौरंग, महाराजांचा फोटो, गुरुचरित्र ग्रंथ, शुद्ध तुपाचा दिवा, हळद, कुंकू, अक्षदा, फुले, हार, तांदूळ, सुपारी, कलश, तांबे, शंख, घंटा, बसण्यासाठी आसन, नैवेद्य, दीप, उदबत्ती, दानधर्म इत्यादी साहित्य घ्यावे.
आता आपण पूजाविधी जाणून घेऊया. आसन ग्रहण करून संकल्प करा. दत्तगुरूंचे स्मरण करत उजव्या हातात पाणी, हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल घेऊन प्रार्थना करा. श्री गुरुदेव दत्त, मी माझ्या कुटुंबाच्या आणि सर्वांच्या कल्याणासाठी गुरुचरित्र पारायणाची सेवा करत आहे. मला यशस्वी करा आणि सर्व मनोकामना पूर्ण करा. मग शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून त्याची पूजा करा. आपल्या पहिल्या 3 बोटांनी आपल्या कपाळाला, छातीला आणि दोन्ही भुवयांना भस्म लावा. कलशावर कुंकवाच्या रेषा काढून त्याची पूजा करा. मग शुद्ध जलाने भरलेला तांब्या घ्या. त्यात हळद, कुंकू, अक्षदा, फूल, एक सुपारी टाका आणि त्यावर विड्याची 5 पाने ठेवा. चौरंगावर गणपतीची स्थापना करून शेजारी थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर कलश स्थापित करा. उजव्या हाताला शंखाची आणि डाव्या बाजूला घंटेची स्थापना करून पूजा करा. कलशासमोर विड्याच्या पानावर एक सुपारी, हळकुंड आणि एक बदाम ठेवा. देवघरातील दत्तमूर्तींची मूर्ती स्थापित करा. दत्तगुरूंना शुद्ध पाणी, पंचामृत आणि पुन्हा शुद्ध पाणी घालून स्नान घाला. नंतर पुरुषसूक्ताचा अभिषेक करा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. गुरूंना हळद, कुंकू, अक्षदा, फुले, भस्म अर्पण करा. चौरंगाच्या पुढे गुरुचरित्राच्या पोथीसाठी अजून एक पाट किंवा चौरंग ठेवा. त्यावर स्वच्छ वस्त्र ठेवून त्यावर थोडी अक्षदा आणि त्यावर गुरुचरित्राची पोथी ठेवा. पोथीची पंचोपचार पूजा करा. आसनावरच ठेवून पोथीचे वाचन करा. पोथी वाचताना अखंड दिवा प्रज्वलित करा आणि सतत उदबत्तीचा सुवास दरवळू द्या. पारायणाच्या काळात दिवा विझू देऊ नका. रोज वाचन झाल्यानंतर सकाळ संध्याकाळ गुरुचरित्राच्या पोथीला किंवा दत्त महाराजांना घरात बनवलेल्या आहाराचा नैवेद्य दाखवावा. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळा आरती करा. आता आपण पाहूया गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन विधी. शेवटच्या दिवशी संपूर्ण वाचन पूर्ण झाल्यावर व्रताचा दिवस असल्याने उद्यापन दुसऱ्या दिवशी करणे अधिक चांगले. उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घाला. सुगंधी धूप लावा. दररोजप्रमाणे पूजा करा. दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगाची भाजी नैवेद्यामध्ये समाविष्ट करा. पूजा पूर्ण झाल्यावर गायीला नैवेद्य दाखवा. आरती करा आणि संकल्पाप्रमाणे मेहून ब्राह्मणाला भोजन आणि दानधर्म करा.
दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा गंध, अक्षदा आणि फुले वाहून पूजा हलवा. कलशातून तांब्यात घेतलेले पाणी घराच्या आजूबाजूला शिंपडा. नारळ फोडून प्रसाद बनवा आणि इतर साहित्य पाण्यात विसर्जित करा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.